पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बालपणीच्या घटनांवर आधारित राष्ट्रीय पुरस्कार विजेता चित्रपट चलो जीते हैं राज्यभरातही दाखवला जात आहे. मुंबईमधील घाटकोपर इथं एका विशेष प्रदर्शनाद्वारे हा चित्रपट नागरिकांना दाखवण्यात आला. मोठ्या संख्येनं नागरिकांनी आणि विद्यार्थ्यांनी हा लघुपट पाहण्याचा आनंद लुटला.
मूवी एकदम बेस्ट होता. प्राईम मिनिस्टर मोदींच्या याच्यावर होता. त्यांनी लहानपणापासूनच क्वालिटीज दाखवलेली, ते प्राईम मिनिस्टरमध्ये असतात. अजून फ्रेंडशिप पण दाखवली आणि त्यांनी एक छोटासा एक त्या मूवीत मूवी डायरेक्ट केलेला आहे. त्याच्याने त्यांनी आपल्या मित्रासाठी पैसे जमा केले आणि आहे ना त्यांनी युनिफॉर्म घेऊन दिला. ते एक बेस्ट पार्ट होतं. त्यांनी त्याच्यात फ्रेंडशिप पण दाखवली आणि नंतर युनिफॉर्म पण घेऊन दिला त्यांना. आणि मग सगळं आलं आणि मग तो स्कूलमध्ये पण यायला आणि त्याच्यामुळे लिटरेसी पण दाखवली आहे त्याच्यात. तर
हा पिक्चर प्रत्येक मुलांनी आणि पुढच्या जनरेशननी बघायला पाहिजे, जेणेकरून सॅक्रिफाईस काय असतं किंवा दुसऱ्यासाठी जगणं काय असतं हे त्या मुलांना आणि नवीन जनरेशनला कळेल, हीच एक इच्छा आहे.
नरेंद्र मोदीजीने त्यांच्या एक मित्रासाठी काय काय केलेलं आहे ते मला आज माहिती पडलेलं आहे आणि मी पण माझ्या मित्रांसाठी काय काय करणार ते मी आज मला माहिती पडलेलं आहे. कारण त्यांनी त्यांच्या मित्रासाठी जे ना शिकू शकतात ना काय करू शकतात, ते फक्त एक कचरा आणि भीक मागून ते जितात होते आणि त्याच्यासाठी नरेंद्र मोदींना खूप दुःख वाटलेलं आहे. म्हणून त्यांनी ते एक नाटक रचलं, त्याच्यामध्ये त्यांना जे पैसे भेटले त्यांनी त्यांच्या मित्रांच्या आयुष्यात आणि त्यांच्या शिक्षणमध्ये घालवले आहे आणि त्यांनी त्यांच्या जे युनिफॉर्म होतं, त्यांचं जे ड्रेस होतं त्यांच्यामध्ये पण त्यांनी घालवलं आहे आणि त्यांना त्यांचे नरेंद्र मोदी ज्याचे मित्र होते त्यांनी जे शिक्षक त्याला त्यांचं होतं ते खूप त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
केंद्र सरकारनं जीएसटी.